डायरेक्ट असं बिना वहीचं बसायचंच नाही, कारण की कळणारच नाही ते काय चालू आहे आपल्याला. चला मग आता सर्वात पहिले व्याख्या, तुम्ही एक काम करा, व्याख्या नोट डाऊन करा बरं. मसावीची व्याख्या नोट डाऊन करा प्रिय मित्रांनो. मसावी व्याख्या काय म्हणते बघा, महत्तम सामायिक विभाजक हा शब्द खूप I am P आहे प्रिय मित्रांनो. विभाजक, मसावीला विभाजक असतो, मसावीला विभाजक असतो आणि लसावीला विभाज्य असतो. मग विभाजक म्हणजे मोठ्यात मोठी, इकडे लक्ष द्या, मोठ्यात मोठी संख्या जिने दिलेल्या सर्व संख्यांना, हा I am P शब्द आहे, सर्व संख्यांना भाग जातो, म्हणजेच त्या संख्यांना भाग जाणारी सर्वात मोठी संख्या नसते, सर्व संख्यांना भाग जातो. आता असा प्रश्न आहे. मग सर ही व्याख्यावरती आम्हाला म्हणजे कळालं काय म्हणायचंय की की मोठ्यात मोठी संख्या पाहिजे, तिच्या पलीकडे दुसरी संख्या कुठलीच नाही. मग आता या प्रश्नाच्या पहिले आपण बेसिकने पहिले जाऊ. मी जर संख्या घेतली मित्रांनो दहा आणि पाच समजा, या दोन संख्यांचा मसावी काय असेल, तर लगेच आपल्याला कळायला पाहिजे की सर पाच ने भाग जातोय, पाच दुने दहा, पाच एक पाच, पुढे भाग जात नाही, म्हणजे या संख्यांचा मसावी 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 पाच आहे. यस. मग सर अजून जर संख्या आल्या बारा, पंधरा, अठरा अशा संख्या आल्या, या संख्यांचा मसावी काय असेल, तर मग माझे प्रिय मित्रांनो लक्ष द्या, तीनाने भाग जातोय, तीन चौक बारा, तीना पाचा पंधरा, तीन सक अठरा, पुढे भाग जात नाही, कारण की मसावीला सर्व संख्या लागतात. लक्ष द्या, मसावीला सर्व संख्या लागतात प्रिय मित्रांनो, म्हणजे चार पण पाहिजे, पाच, म्हणजे एकाच पाड्यात पाहिजे सर्व संख्या, अशा कुठल्याही नाही. तर या संख्यांचा मसावी झाला तीन. म्हणजे तुम्हाला कळालं असेल की सर मसावी म्हणजे मसावी म्हणजे की दिलेल्या सर्व संख्यांना भाग जायला पाहिजे. यस, मग दिलेल्या सर्व संख्यांना भाग जायला पाहिजे, हा मसावीची व्याख्या आहे. आपण लेक्चर वीस पंचवीस मिनिटाचंच घेत जाऊ की जेणेकरून तुम्हीही बोर होणार नाही. पंचवीस मिनिटाचं लेक्चर असणार आहे की जेणेकरून आपण तुम्ही पण एकाच वेळेस तुम्ही एवढी एक तासाचं लेक्चर बघू शकत नाही, काही नेट प्रॉब्लेम असा, पण पंचवीस मिनिटाचं लेक्चर आहे, कोणीही पंचवीस मिनिटं हलायचं नाही मित्रांनो, लक्ष द्या. मग आता सर्वात पहिले सर तुम्ही सांगितल्या संख्या घेतल्या, अजून संख्या घ्या बरं की जेणेकरून आम्हाला पुढे प्रश्न तर भरपूर घेतलेत मी, अजून मी संख्या जर घेतल्या छत्तीस, अठ्ठेचाळीस आणि बहात्तर, सर आता ह्या संख्यांचा मसावी काय असेल, मसावी. तर प्रिय मित्रांनो आता या संख्या लगेच कळायला पाहिजे आपल्याला कुठल्या पाड्यात आहे. सर बाराच्या पाड्यात आहे, बार त्रिक छत्तीस, बार चौक अठ्ठेचाळीस, बार सकम बहात्तर. मग आता कुठली संख्या आहे की तीन चार पाच, आणि एवढं बी सांगतो लक्ष द्या, अजून एक क्ल्यू देतो याच्यातला मित्रांनो.
एक क्ल्यू देतो तो म्हणजे जेव्हाही त्या भाग देता देता खाली मूळ संख्या आली तर तिथं मसावी स्टॉप होऊन जातो. येस, लक्षात ठेवा, जेव्हाही भाग देता देता खाली मूळ संख्या आली तिथं लसावी स्टॉप होऊन जातो. पण तीन ही मूळ संख्या आहे म्हणून मसावी पुढे चालणार नाही. या संख्यांचा मसावी, या संख्यांचा मसावी किती आहे मग बारा. सर कळालं असेल, तुम्ही तीन एक्झाम्पल घेतले, या तीन एक्झाम्पल मध्ये आम्हाला समजलं. आता आपण आपण प्रश्न घेतलेले आहेत, मी ते प्रश्नांचा आपण मसावी आणि लसावी आपण शोधणार, मसावी शोधणार आधी. सर्वात पहिले मसावी शोधता आला पाहिजे, ते खूप I am P आहे प्रिय मित्रांनो. अशा पद्धतीने मसावीची व्याख्या तुम्ही लिहिली असेल, नोट डाऊन करत चला. हे व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, कारण की खूप गरजेचं आहे. हे व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघितल्यावरच तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने काय चालू आहे आपल्याला, बरोबर आहे की मित्रांनो. चला मग सरजी, आता हा जो प्रश्न दिलाय तुम्ही स्क्रीनवरती आम्हाला दिसतोय तो कसा सोडवणार ते सांगा. सर्वात पहिले बत्तीस अडुसष्ट चौतीस, आता या संख्या दिल्या आहेत, लक्ष द्या प्रिय मित्रांनो. बत्तीस, लक्ष द्या, मी सांगतो तुम्हाला, आपल्याला संख्या दिल्या आहेत मित्रांनो. बघा बत्तीस, प्रिय मित्रांनो लक्ष द्या, बत्तीस अडुसष्ट आणि चौतीस असे तीन संख्या दिलेल्या आहेत. मग प्रिय मित्रांनो याला आता आपण लेख बघायचा आहे की सर बत्तीस अडुसष्ट चौतीस ला कोणत्या संख्येने भाग जाईल. तर आता लक्ष द्या, पाडे इथं जरी सतरा एक सतरा चौतीस होत आहे, सतरा चौक अडुसष्ट, पण बत्तीस येत नाही सतराच्या पाड्यात. आपलं आपलं काय करायचं, छोट्या संख्येने सुरुवात करायची. बे एक बे, बाकी उरले एक, बे सक बारा, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे एक बे, बाकी उरले एक, बे साती चौदा. आता असं कुठली संख्या आहे की पुढे भाग जाईल, तर मसावी सर तुम्ही आत्ताच बोलले, जेव्हाही खाली मूळ संख्या दिसली की मसावी स्टॉप होतो, म्हणजे या संख्यांचा मसावी, या संख्यांचा मसावी प्रिय मित्रांनो किती आहे, दोन. कळालं किती सोपं आहे, समजतंय दादा मी काय म्हणतोय? यस, तुलाच सांगतो दादा, ही अशा पद्धतीने आहे की फक्त काय करायचे सर, अवयव पाडायचे, यासाठी भागाकार मास्टर पाहिजे, भागाकार आलेच पाहिजे, त्याशिवाय येणार नाही हा टॉपिक. म्हणून भागाकार व्यवस्थित कन्सेप्ट क्लिअर ठेवा मित्रांनो, भागाकार शिवाय पर्याय नाही तुम्हाला. मग चला नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. नेक्स्ट क्वेश्चन, चला आता तुम्हाला भरपूर क्वेश्चन मी प्रॅक्टिससाठी घेतलेले आहेत की जेणेकरून माझे प्रिय मित्रांचे डाऊट क्लिअर व्हायला पाहिजे. मग आता बघा सिक्स्टी फाय, एकशे तीस आणि दोनशे साठ या संख्यांचा मसावी विचारलाय. मग सर इथं आम्हाला पासष्ट पहिली संख्या, एकशे तीस दुसरी संख्या आणि तिसरी संख्या दोनशे साठ अशा पद्धतीने संख्या दिलेल्या आहेत. मग माझे प्रिय मित्रांनो आता असं समजा की असे बघा कुठला पाडा आहे की सर्व संख्यांना भाग जाईल. सर आम्हाला तेराचा पाडा दिसतोय, येस मग तेराचा पाडा म्हणा, तेरा वाचा पासष्ट, तेरा एक तेरा, परत तेर दुने सव्वीस, आता इथे किती उरले वीस. माझा कुठला पाडा आहे की तिघी संख्यांना भाग जाईल, तर सर पाचाचा पाडा आहे, पाच एक पाच, पाच दुने दहा आणि पाच चोक वीस. आता पुढे भाग जात नाही सर, मूळ संख्या दोन ही मूळ संख्या आहे म्हणून इथे वरच्या ज्या संख्या उरतात त्यांचा गुणाकारच मसावी असतो. मग तेरा वाचा पासष्ट या संख्यांचा याचं उत्तर होतं मसावी पासष्ट, याचा मसावी होता पासष्ट. किती सोपं आहे प्रिय मित्रांनो. यस, जर तुम्हाला याची कन्सेप्ट व्यवस्थित समजले तर आता बघा या मोठ्या संख्या आल्या सर, मोठ्या संख्या आल्या लगेच आमचा आम्हाला मोठ्या संख्या पाहिलं तर जीव घाबरतो की काय एवढं मोठा आम्हाला येईल का. चला काही नाही, सोपं आहे मित्रांनो. अं, चारशे पंचावन्न, नऊशे दहा आणि अठराशे, काहीच नाही मित्रांनो, एकदम सोपं आहे, हे एकदम सोपं आहे. चला बघा लक्ष द्या, आता मी सांगतो तुम्हाला. हा नऊशे दहा आहे हं मित्रांनो. आता बघा लक्ष द्या, पाचाने भाग द्या, कारण की एकक स्थानी पाचाची कसोटी, कसोट्या खूप वापरायची इथं कसोट्या. पाच नऊ पंचेचाळीस, पाच एक पाच, परत पाच एक पाच, बाकी उरली चार, पाच आठ चाळीस, बाकी उरले एक, पाच दुने दहा, अशा पद्धतीने परत पाच त्रिक पंधरा, बाकी उरली तीन, पाच सक तीस आणि शून्य, मग तीनशे साठ. सर आपल्याला आता एक बघा तेरीन साते एक्क्याण्णव, तेरा एक तेरा सात, अं, तेराचा पाडा जात नाही सर, मग अजून कुठला पाडा असेल की सर एक्क्याण्णव, आता कुठेही भाग जात नाही प्रिय मित्रांनो. मग इथला मसावी डायरेक्ट स्टॉप झाला, मसावी डायला पाच. कळतोय मित्रांनो मी काय म्हणतोय? यस, समजतंय मी काय म्हणतोय? हो सरजी, म्हणजे मसावी इतकं सोपं आहे की फक्त काय करायचं, त्याला डिव्हायडेशन म्हणजे फॅक्टर करायचे, फॅक्टर करायचे आणि लगेच त्याचं उत्तर आपल्याला भेटत असतं. यस, अशा पद्धतीने सरळ आणि सोपे प्रश्न आहेत प्रिय मित्रांनो, ही एक्झामला कायम विचारले जातात. मग चला नेक्स्ट प्रश्न आपण बघू, नेक्स्ट प्रश्न बघू आपण. चला मग नेक्स्ट प्रश्न, चला आता तुम्ही सांगायचं बरं या प्रश्नाचं उत्तर. त्याचं बघा एकदम सोपं आहे, दोनच संख्या दिल्या बघा, दोनच संख्या दिल्या की सर त्रेसष्ट आणि एकशे पाच या संख्यांचा मसावी विचारला. चला सर आम्हाला लगेच कळतं सर या पाड्यात आहे कुठल्या तरी, एकवीसच्या पाड्यात आहेत बघा, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाचा एकशे पाच, तीन आणि पाच मूळ संख्या आला, मसावी थांबला भाऊ, मसावी डन झाला एकवीस. यस, मग सर्वात लहान मसावी कुठला असतो? एक. अ? मसावी सर्वात लहान मसावी, सर्वात लहान मसावी लिहून घेतात, नोट डाऊन करून घे. सर्वात लहान मसावी, सर्वात लहान मसावी, मसावी काय असतो? एक. म्हणून एकचे शून्य नसतो कधीच, हा एवढं पण लक्षात द्या. सर आता या मोठ्या संख्या आल्यात, चला मग तेरा पासष्ट, काय घाबरू नको दादा मी आहे, तेरा पासष्ट तेरा, हा डायरेक्ट कधी कधी एक्झामला असा असा प्रश्न विचारला जाईल. पंधरा साठ आणि सतरा पंचावन्न, डायरेक्ट प्रश्न विचारला जाईल दादांनो. मग लक्ष द्या, आता सर्वात पहिले आपण एकच काम करा सर, पाचाने भाग जातोय, पाचाने भाग जातोय सर, पाचाने. मग पाच दुने दहा, बाकी उरली तीन, पाच साते पस्तीस, बाकी उरली एक, पाच त्रिक पंधरा, परत पाच त्रिक पंधरा, पाच एक पाच, बाकी उरले एक, पाच दुने दहा, परत पाच त्रिक पंधरा, बाकी उरली दोन, पाच पाच पंचवीस आणि पाच एक पाच.
मग अजून सर्वात पहिले लक्ष द्या. मग प्रिय मित्रांनो एक काम करा, ती कसोट्या वापरा इथं, कसोट्या सात आणि तीन दहा आणि दोन बारा, तीन आणि दोन तीन आणि तीन सहा, पाच आणि एक सहा आणि तीन नऊ. मग तीनाची कसोटी लागू होते, तीन नऊ सत्तावीस, तीन एक तीन, परत तीन एक तीन I am P. इथं कधीही भाग देताना लहान संख्या आली शून्य वापरायचं. तीन चौक बारा, परत तीन एक तीन, तीन एक तीन आणि बाकी उरली दोन, तीन सात एकवीस. परत पाडे वापरा, हा तेराचा पाडा आहे इकडे बघा, तेरा साते एक्क्याण्णव, तेरा आठ एकशे चार, तेरा नऊ एकशे सतरा. आता भाग जाणार नाही, मूळ संख्या. बस दादा इथं जेवढ्या संख्या उरल्या यांचा गुणाकारच मसावी. मग जेव्हाही एवढ्या संख्या उरल्या त्याचा गुणाकारच मसावी. तेरा गुणाकारात तीन गुणाकारात पाच, तेरा पाचा पासष्ट आणि पासष्टचे पाच पट होतात एकशे पंच्याण्णव, सॉरी तेरा त्रिक एकोणचाळीस, एकोणचाळीसचे पाच पट होतात एकशे पंच्याण्णव. याचं उत्तर लॉक केलं जाय. कधी कधी डायरेक्ट रट्टा मारून ठेव, डायरेक्ट रट्टा मारून ठेव, या संख्यांचा डायरेक्ट रट्टा मारून ठेव. पंधराशे तेराशे पासष्ट, पंधराशे साठ, सतराशे पंचावन्न अशा पद्धतीने आलं की डायरेक्ट समजायचं की सर याचं उत्तर हे आमचं एकशे पंच्याण्णव आहे. चला मग नेक्स्ट संख्या आपण अजून पुढे संख्या घेऊ की जेणेकरून माझ्या प्रियमित्रांना, हे बघा मी भरपूर पॉईंटचे पण आणले आहेत की जेणेकरून माझ्या प्रियमित्रांना पॉईंटचे पण कन्सेप्ट क्लिअर झाले. सर्वात पहिले ज्या विद्यार्थ्यांना येतात त्यांनी सांगा बरं. बघा चला बरं लक्ष द्या. मग मित्रांनो लक्ष द्या. मग इथं जेव्हाही मग शून्य पॉईंट पाच, एक पॉईंट दोन, एक पॉईंट शून्य पाच जेव्हा असा प्रश्न आला ना मित्रांनो, एक काम करायचं, काळजी घ्या, एक काम करा, काळजी घ्या. काय काळजी घेणार सर? तर काळजी ही घेणार प्रिय मित्रांनो की पॉईंटचं फक्त काय करायचं, सोपा संख्या असतात. शून्य पॉईंट पाच अशी पहिली संख्या आहे, एक पॉईंट दोन अशी दुसरी संख्या आहे आणि एक पॉईंट शून्य पाच अशी तिसरी संख्या आहे. आपलं काम एकच करायचं, सर्वात जास्त पॉईंट किती आहेत ते बघायचं. तर सर्वात जास्त पॉईंट सर दोन आहेत, मग बाकी संख्यांना आपण शून्य लावून ते पॉईंट सारखे करायचे. यस, मग आता आपलेच पॉईंट झाले बघा सारखे, प्रत्येक ठिकाणी दोन दोन पॉईंट झाले. यस, मग आता आपल्याकडे संख्या आता रेग्युलर झाल्या, पन्नास आहे ही संख्या, एकशे वीस आहे ही संख्या आणि एकशे पाच ही संख्या आहे. यस, मग आता आपण मागच्या वेळेस आपण रेग्युलर पद्धतीने यांचा मसावी लसावी शोधत होतो. मग आता यांचा पण मसावी लसावी आपण शोधू. पाचाने भाग जातोय सर, पाचाने पाच एक पाच, पाच दुने दहा, बाकी उरली दोन, पाच चौक वीस, पाच दुने दहा आणि पाच एक पाच. परत संख्या असे कुठले बघा बरं मित्रांनो की दहा, चोवीस आणि एकवीस ला भाग जाईल. तर मला असं वाटतं सम संख्या इथं जात नाही, मग असं कुठलीच संख्या नाही सर. मग याचा मसावी आपण कसा लिहिणार, मसावी पाच लिहिणार. पण हे पाच लिहिल्यानंतर एक काय करायचं, लक्ष द्या, पाच लिहिल्यानंतर काय काम करायचं प्रिय मित्रांनो, फक्त एक काम करायचं, सर्वात जास्त आपण पॉईंट किती बघितले होते दोन, फक्त उत्तराला दोन पॉईंट द्यायचे, जे पण उत्तर आलं त्याला एक आणि दोन, असं फक्त एवढं काम करून घ्या मित्रांनो. झाला मसावी, किती सोपा आहे, कळाला ना पॉईंटचा. जेव्हा हे पॉईंटचा लसावी मसावी दिसला फक्त पॉईंट सारखे करायचे आणि नंतर रेग्युलर पद्धतीने मसावी आणि लसावी शोधायचा. मग आता हा प्रश्न बघू आपण, चला आता हा प्रश्न बघू.
प्रश्न बघा काय, आपण हा प्रश्न बघू. बघा लक्ष द्या प्रिय मित्रांनो, आता प्रश्न काय आहे, एक पॉईंट पन्नास, दोन पॉईंट पाच आणि शून्य पॉईंट पस्तीस अशा पद्धतीने संख्या आहेत. मग सर आत्ताच तुम्ही बोलले की पॉईंट सर्वात जास्त पॉईंट बघायचे, तर सर्वात जास्त पॉईंट दोन आहेत. मग इथं काय गरज आहे, इथे एक शून्याची गरज आहे, ऑलरेडी तिकडे पस्तीस आहे. मग आता रेग्युलर संख्या झाल्या सर आमच्या, रेग्युलर संख्या झाल्या एकशे पन्नास, एकशे पन्नास, दोनशे पन्नास आणि पस्तीस अशा पद्धतीने रेग्युलर संख्या झाल्या. मग आता सर याला पाच ने भाग जातोय, पाच त्रिक पंधरा हा शून्य दशा, पाच पाच पंचवीस हा शून्य दशा, पाच तीन सात पस्तीस. मी बोललो होतो जेव्हा ही मूळ संख्यामध्ये दिसली की मसावी थांबून घेतो. याही संख्यांचा मसावी किती निघाला मग पाच, याही संख्यांचा मसावी निघाला पाच. सर्वात जास्त पॉईंट किती होते मित्रांनो, तर सर्वात जास्त पॉईंट दोन होते सर. उत्तराला बी दोन पॉईंट द्या, इकडनं मोजायचे पॉईंट, इकडनं एक आणि दोन अशा पद्धतीने मोजायचं. झालं भाऊ, उत्तर झालं फायनल शून्य पॉईंट शून्य पाच. किती सोपं आहे ना? यस. लसावी पण शिकवणार आहे. सर्वात पहिले मसावी समजून घे काय. मग आता याचं उत्तर सांग बरं तू. सर्वात पहिले याचं उत्तर तू सोडवायचं आता प्रिय मित्रा, याचं उत्तर सर्वात पहिले तू सोडवायचंय की काय उत्तर येईल. सर्वात पहिले हे उत्तर सोडवायचंच आहे आणि याचं उत्तर मला तू तिथं कमेंट मध्ये सांगायचं की सर याचं उत्तर ते आलेलं आहे. यस, समजतंय? मग अशा पद्धतीने आहे मित्रा. मग लक्ष द्या. मग त्याच्यानंतर आता आपण पुढे बघणार आहोत प्रश्न. चला सर जी, आता मसावी समजला आम्हाला, लसावी समजून सांगा. लसावी काय कशा पद्धतीने आहे, लसावी कशा पद्धतीने आहे. लसावी लघुत्तम सामायिक विभाज्य बोललो होतो ना की इथं प्रश्नावरती लक्ष द्यायचं की हा मसा लसावीला विभाज्य असतो, म्हणजे अशी लहानात लहान संख्या, तिथं अशी मोठ्यात मोठी संख्या लिहिली होती बघा त्या जागेवर. इथं अशी लहानात लहान संख्या जिने दिलेल्या सर्व संख्यांनी भाग जातो, म्हणजेच या संख्येपेक्षा सर्व संख्यांनी भाग जाणारी संख्या नसते. यस. मग आता सर लसावीचे प्रोसिजर काय, लसावीची प्रोसिजर लसावीला नोट डाऊन करून घेता. लसावीला कमीत कमीत असं लिहून घेते तिथं, कमीत कमी कमीत कमी दोन संख्या दोन संख्या लागतात. एवढं नोट डाऊन करून घेता, लागतात किती संख्या लागतात, दोन. एवढं I M P note down करून घ्या, एवढं I M P note down करून घ्या की जेणेकरून लसावीला कमीत कमी दोन संख्या लागतात. मग सर इथं सर्वात पहिले आता आला आपल्या तुम्ही संख्या दिलेल्या आहेत की संख्या दिलेली आहे चौतीस, अडुसष्ट आणि बत्तीस अशा संख्या दिल्या तुम्ही. या संख्यांचा लसावी विचारला तुम्ही. चालेल, मग आता मसावी बी सांगू शकतात ना, दोघी सांगू शकता. आता मसावी तुम्हाला शोधता यायला लागेल. सर दोनाने भाग द्या, बे एक बे, बाकी उरले एक, बे साती चौदा, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे एक बे, बाकी उरले एक, बे सक बारा. सर आता मध्ये विषम संख्या आली तर तुम्ही सांगितलं होतं की विषम संख्या म्हणजे मूळ संख्या आली तर मसावी थांबतो. यांचा मसावी लिहा, मग फिक्स लिहा मसावी. मसावी किती आहे मग? मसावी दोन सर. आता लसावीची प्रोसिजर, लसावीला कमीत कमी दोन संख्या लागतात प्रिय मित्रा. लसावीला कमीत कमी दोन संख्या जातोय भाग भाग सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस. ज्या संख्येला भाग गेला ती संख्या डायरेक्ट खाली लिहायची जशी तशी, जिला भाग गेला ती खाली लिहायची जशी तशी. परत दोनाने भाग जातोय बघा, दोनाने बे एक बे, बे आठी सोळा. आता भाग जात नाही बघा, कारण की कुठेच भाग जायला पुढे संख्याने. बस उरलेल्या संख्यांचा गुणाकारच लसावी असतो, उरलेल्या संख्यांचा गुणाकारच लसावी. मग लसावी, आता लसावी बघा, दोन गुणाकारात सतरा गुणाकारात दोन, इकडे बघा दादांनो, आणि गुणाकारात आठ. आता एक घेऊन काही फरक पडत नाही. मग आपण सर सतरा दुने चौतीस, चौतीस गुणाकारात दोन होतात अडुसष्ट, आणि अडुसष्ट गुणाकारात आठ करा, आठ आठी चौसष्ट, आठला सहा, आठ सक अठ्ठेचाळीस आणि सहा होतात चौपन्न. तर दादांनो याचा लसावी आहे, याचा लसावी आहे पाचशे चौवेचाळीस. किती सोपा आहे, हे एकदम बेस्ट पैकी समजून घ्या फक्त. यस, एकदम बेस्ट समजून घ्या. यस, तुम्हाला मलाही माहिती, तुम्हाला तर सध्या फॉर्म भरायचं टेन्शन आहे म्हणून बरेच विद्यार्थी त्याच गणित आहे, पण घाबरू नका, हे पण गरजेचं आहे I am P, हे पण I am P मित्रांनो, की जेणेकरून हे पण आपल्याला समजलं पाहिजे तरच पुढे. सर आम्ही हे नोट्स नोट्स काढले आहेत कशा पद्धतीने आहेत. नेक्स्ट नेक्स्ट आपण बघू बरं, नेक्स्ट क्वेश्चन काय, नेक्स्ट क्वेश्चन बघू. चला मग आता बघा इथं पण काय म्हटलेलं आहे की सर एकशे तीस, दोनशे साठ, पासष्ट या संख्यांचा लसावी विचारलाय. मग आता आपण काय करू, एकशे तीस, लक्ष द्या, एकशे तीस, दोनशे साठ आणि पासष्ट. सर्वात पहिले याचा आपण काय करू, मसावी काढू. आता मसावी तुम्हाला सर आम्हाला कळतंय तेराच्या पाड्यात या, तेरा एक तेरा, शून्य जसा तसा, तेर दुने सव्वीस, तेरा पाचा पासष्ट. सर याचा मसावी आला, मसावी मसावी म्हणजे म लिहितो मी, त्याचा आला आपला तेरा. लसावीला प्रोसिजर सर, लसावीला कमीत कमी दोन संख्या लागतात, इथे तीन तीन आहेत, दहाचा पाडा म्हणा पाचाचा, सर पाचाचाच म्हणा पाडा, पाच दुने दहा, पाच चौक वीस आणि पाच एक पाच. सर दोनाचा पाडा परत भाग जातोय, बे एक बे, बे दुने चार, बरोबर का? आता भाग जात नाही. मग माझे प्रिय मित्रांनो तेरा वाजा पासष्ट, पासष्ट दुने किती होतात, पासष्ट डबल होतात एकशे तीस आणि एकशे तीस चे डबल होतात एकशे तीस चे डबल दोनशे साठ. या संख्यांचा मसावी तेरा आणि लसावी दोनशे साठ आहे. कळतंय ना मित्रांनो, कळतंय का? एकदम सोपं आहे, व्यवस्थित समजून घ्या फक्त कशा पद्धतीने हे तो आपल्याला करायचे, सॉल्व्ह करायचे.
मग आता <clears throat> लक्ष द्या. मग आता मित्रांनो सर्वात पहिले एकशे पाच त्रेसष्ट या संख्यांचा लसावी काढा. मग आता या संख्या सर झाल्या होत्या एकशे पाच आणि त्रेसष्ट या संख्या झाल्या होत्या. तर आता सर इथे एकवीसचा पाढा आहे, एकवीस पाचा पाच होसे एकवीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट. आता भाग जात नाही. या संख्यांचा मसावी, या संख्यांचा मसावी एकवीस. आता लसावीला पण भाग जात नाही म्हणून यांचा गुणाकारच करावा लागेल. एकवीस पाचा एकशे पाच, एकशे पाच आणि गुणाकारात तीन, तर तीनशे पंधरा. सरळ सरळ एकशे पाच चे तीन पट होतात तीनशे पंधरा. लक्ष द्या तीनशे पंधरा. सर कशा पद्धतीने केले, शंभरचे तीन पट होतात तीनशे आणि पाचचे तीन पट होतात पाच त्रिक पंधरा, तीनशे पंधरा. अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आहे. नंतरचा जो प्रश्न आहे प्रिय मित्रांनो लक्ष द्या, हा प्रश्न याचा आपल्याला लसावी काढायचा आहे. तुम्ही दोघे उत्तर काढू शकता कारण तुम्हाला आता माहित झालेलं आहे. चला मी तरी तुम्हाला समजून सांगेल की कशा पद्धतीने काढायचंय. चला बरं समजून सांगतो माझ्या प्रिय मित्रांना. मग लक्ष द्या प्रिय मित्रांनो, छत्तीस चोवीस छत्तीस सोळा. अरे बापरे, दोन वेळेस छत्तीस आला सर. छत्तीस चोवीस छत्तीस आणि सोळा. आता एकच काम करू, सर्वात पहिले कुठल्या पाड्यात येत आहेत ते सर्वात पहिले मसावीला आपल्याला कळून जाईल. सर चाराच्या पाड्यात येत आहे, चार नऊ छत्तीस, चार पंचवीस, चार सक चोवीस, चार नऊ छत्तीस आणि चार चौक सोळा. आता कुठल्या पाड्यात येत की सर्व एकाच पाड्यात, तर एकाच पाड्यात येत नाही, म्हणून या संख्यांचा मसावी, या संख्यांचा मसावी चार फिक्स झाला सर. लसावी सर दोन संख्याला नऊ ने भाग द्या सर, नऊ एक नऊ, सहा जसं तिला भाग घ्या ती खाली आणायची, नऊ एक नऊ परत चार जसा तसा, का चारला भाग जात नाही, दोनाने भाग द्या, बे त्रिक सहा, बे दुने चार, एक जसा तसा. आता काही भाग जात नाही. उरलेल्या संख्यांचा गुणाकार लसावी, नऊ चौक छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर आणि बहात्तर, बहात्तरचे डबल होतात एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस इथे लक्ष द्या, इथे लिहितो आता एकशे चौवेचाळीस आणि त्याचे तीन पट करायचे आपल्याला, एकशे चौवेचाळीसचे तीन पट करायचे आहेत. तर शंभर सर चार त्रिक बारा, हातच्याला एक, चार त्रिक बारा आणि एक होतात तेरा, हातच्याला एक, तीन एक तीन आणि एक चार होतात. तर प्रिय मित्रांचो मित्रांनो लक्ष द्या, या या संख्यांचा लसावी चारशे बत्तीस आहे. तुमचा पण आला असेल, तुम्ही पण वही पेन घेऊन बसलेले आहेत, मला मान्य आहे की जेणेकरून तुमचं बी. नेक्स्ट प्रश्न बघू आपण, पुढे पुढचे प्रश्न काय आहेत बघा, पुढचे प्रश्न. चला बरं आता लक्ष द्या प्रिय मित्रांनो, मी तुम्हाला आता परत होमवर्कसाठी लक्ष द्या. आता तुम्ही होमवर्कसाठी प्रश्न घ्यायचे आहेत आणि हे तुम्ही सर्वांनी सोडवायचे आहेत, I am P आहे. कारण की कसं आहे लेक्चर आपण ते मलाही मान्य आहे, आपण हळूहळू लेक्चर मोठे करू, विद्यार्थ्यांचे फॉर्म भर असतोपर्यंत. होमवर्कसाठी पहिला प्रश्न घ्या, होमवर्कसाठी पहिला प्रश्न घ्या, पंधरा, पंचेचाळीस आणि नव्वद हा होमवर्कसाठी प्रश्न आहे. लक्ष द्या प्रिय मित्रांनो, होमवर्कसाठी.
होमवर्कसाठी प्रश्न आहेत. दुसरा प्रश्न घ्या प्रिय मित्रांनो, अडुसष्ट, चौवेचाळीस आणि पंचावन्न. लक्ष द्या, जर समजला नसेल इथे मी नवीन बनवून टाकतो, पंचावन्न. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न घ्या, एकशे दोन, एकशे पाच, या सर्वांचा मसावी लसावी काढायचा आहे. आणि चौथा प्रश्न घ्या, अकरा, अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर आणि नव्याण्णव. अशा पद्धतीने तुम्हाला होमवर्कला चार प्रश्न दिलेले आहेत. प्रत्येकाने डोकं लावायचं आणि सोडवायचं. अजून आपण हळूहळू लेक्चर मोठे करणार आहोत, पण आता कसं हे सुरुवातीचे टॉपिक आहेत, ते थोडेसे बेसिक आहेत. मग तुम्हाला याच्यानंतर लेक्चर अजून मोठे करू आपण. त्यासाठी तुमचं बी आता फॉर्म भरायची काही आहे, कशा पद्धतीने टेन्शन आहे, टेन्शन घेऊ नका. हे तुम्हाला पूर्ण चार ते पाच महिन्यामध्ये हा पूर्ण सिलेबस कंप्लीट करून देणार आहे. पुन्हा पुन्हा बघा, याच्या बाहेर पोलीस भरतीला कुठलीही गणित जाणार नाही. एकदम बिंदास राहा, टेन्शन घेऊ नका मित्रांनो. म्हणून काही लोड घेऊ नका. तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती पण अपडेट मिळत राहील, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा चालू आहे, कुठं फॉर्म किती जास्त येत आहे ते तुम्ही तिथे बघत असणार, त्याच्याबद्दल वाद नाही. म्हणून.